नमस्कार. आज पौष कृष्ण षष्ठी शके एकोणीसशे अडोतीस. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाण्यातील व्यापारी ही निवडणुकीच्या रिंगणात दहा जागा सोडण्याची राजकीय पक्षांकडे मागणी. कोकण विभाग शिक्षक मतदारसंघासाठी सत्तावीस अर्ज आणि शीळ दुर्घटना प्रकरणात तपासात हयगय झाली का याचा अहवाल चार आठवड्यात सादर करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यात व्यापाऱ्यांनी पालिका निवडणुका लढवण्याचा इरादा जाहीर केल्यानं शिवसेना भारतीय जनता पक्षासमोर नवा पेच उभा ठाकला आहे. व्यापारी एकता मंचाच्या वतीनं एका बैठकीत शिवसेना भारतीय जनता पक्षाने व्यापारी वर्गासाठी दहा जागा सोडाव्यात अशी मागणी करण्याचं ठरवलं आहे. तसंच या मागणीची दखल घेतली नाही तर ठाण्यात पंचवीस जागा लढवणार असल्याचा इशारा देण्यात आला. या बैठकीला तब्बल साडेतीनशे व्यापारी उपस्थित होते. गेल्या निवडणुकीत मोदी लाट वगळता एरवी शिवसेनेच्या पाठीशी राहणाऱ्या व्यापाऱ्यांना ठाणे महापालिकेच्या तोडू कारवाईचा फटका बसला. त्यानंतर एकाही राजकीय पक्षाने व्यापाऱ्यांची दखल घेतली नसल्यानं या खेपेला असा टोकाचा निर्णय घेतल्याची माहिती व्यापारी मंचाच्या वतीनं देण्यात आली. ठाणे महापालिकेने स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत स्टेशन रोड आणि शहराच्या इतर भागात रस्ता रुंदीकरण केल्यानं अनेक दुकानांवर हातोडा पडला. मात्र शहरासाठी स्वखुशीने जागा देऊनही पुन्हा या भागात फेरीवाल्यांचं प्रस्थ वाढलं. किंबहुना रिक्षांचे थांबे देखील उभारण्यात आले. यावर कारवाई करण्यासाठी वारंवार पालिकेकडे पत्रव्यवहार करूनही केवळ थातुरमातुर कारवाई केली जाते. सत्ताधारी शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीच्या नेत्यांनाही साकडं घातलं, मात्र सत्ताधाऱ्यांकडूनही व्यापाऱ्यांची निराशा झाली.
इतकी वर्ष दिवंगत आनंद दिघे यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या व्यापाऱ्यांनी मोदी लाटेत मागील निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला साथ दिल्याचा ठपका ठेवत शिवसेनेकडून दुजाभावाची वागणूक मिळू लागली. त्यामुळे व्यापारी वर्ग आशेने भारतीय जनता पक्षाकडे धाव घेऊनही कारवाईत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी हस्तक्षेप करणं टाळलं. त्यातच पालिकेने आणलेल्या आणखी पाच रस्त्यांच्या रुंदीकरणाच्या प्रस्तावाला राज्यकर्त्यांनी विरोध दर्शवूनही पालिका रुंदीकरणावर ठाम असल्यानं व्यापारी संतप्त झाले आहेत. त्यामुळे व्यापाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपला हक्काचा व्यापारी प्रतिनिधी पालिकेत पाठवण्यावर बैठकीत एकमत झालं. त्यानुसार येत्या पालिका निवडणुकीत सेना भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातून दहा जागांची मागणी करण्यात येणार असून जागा न दिल्यास व्यापाऱ्यांच्या वतीनं पंचवीस स्वतंत्र उमेदवार उभे करण्याचा एल्गार करण्यात आला आहे. Thane station road, Naupada, Gokhale road, Rammaruti road, Ghodbunder, Manpada, Kalwa, Kopri आदी भागात जैन, गुजराती आणि मारवाडी समाज मोठ्या प्रमाणात आहे. यातील अनेक जण सेनेशी संबंधित असल्यानं दरवेळी आमचे नेते सेनेच्या पाठीशी राहिले आहेत. मात्र आता व्यापाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हक्काचा प्रतिनिधी पालिकेत पाठवण्याचा निर्णय झाला आहे. त्यानुसार दहा जागांच्या मागणीचं पहिलं पत्र भारतीय जनता पक्षाला देण्याचं व्यापाऱ्यांनी ठरवलं आहे. ठाण्याची कुस्तीपटू देवकी राजपूत हिनं चौथ्यांदा कुस्तीत सुवर्णपदक पटकावलं आहे. नुकत्याच औरंगाबाद इथे झालेल्या एकोणतीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा कुस्ती स्पर्धेत साठ किलो वजनी गटात महिला पोलीस नाईक देवकी राजपूत हिनं चौथ्यांदा हे सुवर्णपदक पटकावलं. दोन हजार तेरा दोन हजार चौदा मध्ये नाशिक इथे, दोन हजार चौदा दोन हजार पंधरा मध्ये नायगाव इथे, दोन हजार पंधरा दोन हजार सोळा मध्ये पुणे आणि दोन हजार सोळा दोन हजार सतरा मध्ये औरंगाबाद इथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत तिने सुवर्णपदक पटकावलं. देवकीच्या या यशाबद्दल पोलीस दलात विविध स्तरातून कौतुक होत आहे. देवकी तिच्या खेळाचा सराव सरस्वती क्रीडा संकुल ठाणे इथे तिचे वडील आणि प्रशिक्षक देवसिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहे.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. Thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thanevarta डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
गेले चार महिने पगारच नसलेले अतिरिक्त शिक्षक आणि प्लॅनमधील शिक्षक यांनी शिक्षण उपसंचालक कार्यालयावर धडक आंदोलन केलं. राज्यातील हजारो अतिरिक्त शिक्षकांचं आणि प्लॅनमधील शिक्षकांचे पगार थांबवून ठेवण्यात आले आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी शिक्षक भारतीनं हे आंदोलन केलं. अतिरिक्त ठरलेले शिक्षक आणि प्लॅन शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार मागील तीन महिन्यांपासून झालेले नाहीत. ज्युनियर कॉलेजच्या सहाय्यक शिक्षकांना सेवा सातत्याने दिले गेलेले नाहीत. वैयक्तिक मान्यतेचे शिबिर गेल्या चार वर्षांपासून लावलेले नाही. तसंच अल्पसंख्याक शिक्षण संस्थांना ना हरकत प्रमाणपत्राची गरज नसतानाही सक्ती केली जात आहे. त्याविरोधात शिक्षक भारतीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयावर धडक आंदोलन केलं. त्यावेळी सहाय्यक शिक्षण उपसंचालकांनी मागण्यांचं निवेदन स्वीकारून शिक्षण उपसंचालकांना कल्पना दिली. पुणे इथे आयुक्त कार्यालयात मीटिंगमध्ये असणाऱ्या शिक्षण उपसंचालकांनी आयुक्तांशी बोलून पगार त्वरित सुरू करण्याबाबत तसंच ज्युनियर कॉलेजच्या शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यतेचं शिबिर लावण्याचं आश्वासन दिलं. कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सत्तावीस अर्ज दाखल झाले आहेत. कोकण विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मतदारसंघासाठी तीन फेब्रुवारीला निवडणूक होत आहे. काल उमेदवारी अर्ज करण्याचा अखेरचा दिवस होता. शिक्षक सेनेचे ज्ञानेश्वर म्हात्रे, पुरोगामी शिक्षक आघाडीचे बाळाराम पाटील, महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडीचे नरसू पाटील, काँग्रेस शिक्षक सेलचे महादेव सुळे, विद्यमान आमदार रामनाथ मोते, केदार जोशी असे काही प्रमुख उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गुरुवारी अर्ज मागे घेण्याची तारीख असून त्यानंतरच या निवडणुकीतील चित्र स्पष्ट होईल. शिळफाटा इमारत दुर्घटना प्रकरणात पोलीस तपासामध्ये हलगर्जी झाली आहे का याचा तपास भारतीय पोलीस सेवेतील अधिकाऱ्याच्या मार्फत करून त्याचा अहवाल चार आठवड्यात सादर करावा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं ठाण्याच्या पोलीस आयुक्तांना दिले आहेत. चार एप्रिल दोन हजार तेरा मध्ये शिळफाटा येथील लकी कंपाऊंड परिसरात बांधली जात असलेली एक इमारत कोसळून चौऱ्याहत्तर जणांचा बळी गेला होता. यामध्ये या इमारतीचा बांधकाम ठेकेदार, त्याचे सहकारी, पालिकेतील वरिष्ठ अधिकारी, स्थानिक नगरसेवक, छायाचित्रकार, ते अगदी पोलिसांपर्यंत सत्तावीस जणांना अटक झाली होती. या प्रकरणी उच्च न्यायालयानं अठरा महिन्यात निकाल देण्याचे आदेश दिले होते, पण अद्यापही या प्रकरणाचा निकाल लागलेला नाही. या प्रकरणात अनेक जणांना अभय दिल्याचा आरोप करत रफिक शेख या मुंब्र्यातील रहिवाशानं मुंबई उच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल केली आहे. दोन संशयितांपैकी एका संशयिताला आरोपी करणं, पालिका अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले असले तरी तत्कालीन अतिक्रमण विरोधी पथकाचे उपायुक्त आणि तत्कालीन आयुक्तांचा आरोपींच्या यादीत समावेश नसणं, काही राजकीय नेत्यांची नावं आरोपींच्या यादीऐवजी साक्षीदारांच्या यादीत असणं असे आक्षेप घेत ही जनहित याचिका दाखल करण्यात आली असून न्यायालयानं पोलीस आयुक्तांना या प्रकरणी चार आठवड्यात अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. Thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thanevarta डॉट कॉम.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यातील व्यापारी ही निवडणुकीच्या रिंगणात दहा जागा सोडण्याची राजकीय पक्षांकडे मागणी. कोकण विभाग शिक्षक मतदारसंघासाठी सत्तावीस अर्ज आणि शीळ दुर्घटना प्रकरणात तपासात हयगय झाली का याचा अहवाल चार आठवड्यात सादर करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta डॉट कॉम या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.